केळघर विभागातील पाणीटंचाईचे दुर्भिक्ष कायमस्वरूपी जावे यासाठी व स्वर्गीय विजयराव मोकाशी यांनी जे स्वप्न पाहिले ते सत्यात उतरविण्यासाठी बोंडारवाडी धरणाच्या निर्मितीसाठी मी सातत्याने पाठपुरावा करत आहे. बोंडारवाडी धरणाबरोबरच जावलीच्या विकासासाठी जे जे गरजेचे आहे ते करण्यासाठी सदैव कटिबद्ध असल्याची ग्वाही आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिली. श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय नांदगणे केळघर येथे बोंडारवाडी धरणकृती समिती व श्रमिक मुक्ती दलाच्या वतीने आयोजित केळघर मेढा परिसरातील 54 गावातील ग्रामस्थांच्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर, माजी आमदार सदाशिवभाऊ सपकाळ, आनंदराव जुनघरे, वैभव ओंबळे, रामभाऊ शेलार, मोहनराव कासुर्डे, आदिनाथ ओंबळे, जगन्नाथ जाधव, नारायण सुर्वे, नारायण धनावडे, राजू जाधव, पांडुरंग धनावडे, नंदकुमार बावळेकर, भीमराव केळगणे, एकनाथ सपकाळ, विनोद शिंगटे, आनंदा जुनघरे, श्रीरंग बैलकर, विलास शिर्के, मोहन भणगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार शिवेंद्रराजे भोसले पुढे म्हणाले, नामदार अजित पवार हे उपमुख्यमंत्री असताना त्यांच्यासोबत झालेल्या बैठकीत बोंडारवाडी धरणासाठी 1 TMC पाणीसाठा राखीव ठेवला आहे. तर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या बैठकीतही बोंडारवाडी धरण निर्मितीसाठी मी सातत्याने प्रयत्न करत असून संबंधित अधिकारी, बोंडारवाडी ग्रामस्थ यांच्याशीही वेळोवेळी बैठका घेत या परिसरातील जनतेचा कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्यासह शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यामुळे कोणीही गैरसमज करून घेऊ नये. तसेच धरणाच्या निर्मितीबरोबरच बंदिस्त पाईपलाईन तसेच ज्यांचे क्षेत्र या धरणात जाणार आहे त्यांना पुनर्वसनाचे सर्व लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. आता बोंडारवाडी धरण कृती समिती व आपण सर्वजण एकत्र प्रयत्नशील असून त्यामुळे स्वर्गीय विजयराव मोकाशी यांचे स्वप्न निश्चित पूर्ण होणार आहे. यावेळी श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर म्हणाले, आता धरणासाठी आपण सर्वजण एकत्र आलो आहोत, त्यामुळे धरणासाठी काही अडचण नाही. येणाऱ्या निवडणुकांच्या अगोदर बोंडारवाडी धरणासाठी निधी उपलब्ध करणे व निविदा प्रक्रिया होण्यासाठी आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि कृती समितीची बैठक मंत्रालय पातळीवर घेऊन पुढील कामाला गती मिळण्यासाठी प्रयत्न करू. प्रारंभी मान्यवरांचे हस्ते स्वर्गीय विजयराव मोकाशी यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. प्रास्ताविक आदिनाथ ओंबळे यांनी केले. सूत्रसंचालन एकनाथ सपकाळ यांनी केले तर श्रीरंग बैलकर यांनी आभार मानले. कार्यक्रमास केळघर मेढा परिसरातील 54 गावातील ग्रामस्थ, महिला तसेच भेकवली, मेट भुताडचे ग्रामस्थ, मुंबई, पुणे स्थित जावलीकर उपस्थित होते. आमदार शिवेंद्रराजे पुढील भाषणात म्हणाले, स्वर्गीय विजयराव मोकाशी साहेब यांच्या बोंडारवाडी कृती समितीच्या रूपाने आज वटवृक्ष झाल्याचे पाहावयास मिळाले. मी धरणाला गती आणण्यासाठी 20 फेब्रुवारी मंत्रालयात बैठक लावून पुढील निर्णय लवकर घेण्यास भाग पाडतो.
त्यावर डॉक्टर भारत पाटणकर म्हणाले, आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी मंत्रालय येथे 20 फेब्रुवारीला बैठक लावत आहेत.
ती बैठक झाल्यानंतर आपल्या सकट एक दुसरी एक बैठक अजितदादांकडे झाली आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा
त्या बैठकीमध्ये पॉझिटिव्ह निर्णय घेण्यात आले तर 27 फेब्रुवारीला विजय मेळावा होईल. 20 फेब्रुवारीला जर पॉझिटिव्ह निर्णय झाला नाही तरी 27 तारखेला लॉंग मार्च निर्णय घेतला जाईल.
माहिती नसल्यामुळं असेल, पण त्यावेळेला जे कोणी त्यांचे अधिकारी इरिगेशनचे हजर होते त्यांनी अशी भूमिका घेतली की हे काही देताच येणार नाही, म्हणजे कशाला देता येणार नाही इरिगेशन.
News Marathi live पत्रकार श्री बजरंग चौधरी यांच्यासह प्रतिनिधी श्री चंद्रशेखर जाधव, केळघर, जावली.
स्मरण होण्यासाठी कैलासवासी विजयराव मोकाशी साहेबांबरोबर नेहमी सर्व असणारे आपण सर्व जावळी तालुक्यातील माझ्या माता भगिनी आणि सर्व वडीलधारी, त्याचबरोबर माझ्या तरुण मित्रांनो, सर्वप्रथम तर मी या ठिकाणी कैलासवासी विजयराव मोकाशी साहेबांच्या स्मृतीत त्या सर्वांच्या वतीनं मनापासून अभिवादन करतो. आज मोकाशी साहेब आपल्यात नाहीत, पण नक्कीच त्यांनी जी एक ज्योत आपल्या सर्वांच्या मनामध्ये या धरणाच्या बाबतीत पेटवली आणि त्या ज्योतीचं आज एक विशाल.